अभिनेता सोनू सूदनं सहकुटुंब शिर्डीत जाऊन साईंचं दर्शन घेतलंय. दुपारच्या मध्यान्ह आरतीलाही हजेरी लावलेली आहे. यावेळी सोनू सूदला पाहण्यासाठी शिर्डीकरांनी अलोट गर्दी केली. अनधिकृत बांधकाम प्रकरणी अभिनेता सोनू सूदच्या विरोधात मुंबई महापालिकेनं पोलिसात तक्रार दाखल केली. यावरती विचारलं असता साईबाबांचे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत, बाकी गोष्टी छोट्या असल्याचं म्हणत अभिनेता सोनू सूदनं पालिकेच्या तक्रारीवर अधिक भाष्य करणं टाळलंय.
देखा जाए तो कंगना रानावत के खिलाफ भी मुंबई महापालिका ने कार्रवाई की थी और आज कल आपको भी एक नोटिस इशू किया है. कैसे देखते हो आप इस पूरे पॉलिटिकल?
सर कुछ नहीं है सर, यहाँ बाबा का स्थान है तो बाबा के दर्शन करने आना है वो इम्पोर्टेंट है, बाकी जो छुटपुट चीजें हैं सर उसकी तरफ ध्यान ही नहीं देना चाहिए सर.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.